ગુરુર્બ્રહ્મા ગુરુ વિષ્ણુ ગુરુર્દેવો મહેશ્વરા ગુરૂ સાક્ષાત્બ્રહ્મા તસ્મૈ શ્રી ગુરવે નમા શ્રી સ્વામી શ્રી સમર્ત મહારાજ કી જે ઓ વાળુ આરતી શ્રી ગણપતિ ઓમકાર ઓળુ આરતી શ્રી ગણપતિ ઓમકાર ઊટ માત્રા કુટિસૂર્ય સમ પ્રભાકરા સમ પ્રભાકરા ಓ ಆರತಿ ಶ್ರೀ ಗಣಪತಿ ಓಂಕಾರ ಬಿಲ ಅಭಯ ನಿರ್ಗುಣ ನಿರಾಕಾರ ಯೋಗ ಮಾಯಾ ಅರ್ಧ ಮಾತ್ರ ವಿಚರಿ ಭವ ಪಸಾರೋ ಆರತಿ ಶ್ರೀ ಗಣಪತಿ ಓಂಕಾರ ಪೀತವರ್ಣ ಆಕಾರ ಮತ ಬ್ರಹ್ಮುಜಕಾರ उकार जी मृत वर्ण अखिल चरा, चरा ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा लीन करशी रक्त वर्ण तू सकल जगमकारा अनन्य शरणागत या दासा तवपदी देताा ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा पंचप्राण हे आतुर झाले करण्यात आरती स्वामी करण्यात आरती सगुणरूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती हरिहर संगे ब्रह्मदेवही खेळे तव बाली स्वामी खेळे तव बाली पुणवसते प्रसन्नतेने चंद्राचे वरी लाजविती रविते जालातवनयनांच्या ज्योती स्वामी नयनांच्या ज्योती सगुणरूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती पुण्य प्रदतव नाम सदैव सदैवया ओटी स्वामी सदैव या ओटी श्वासा संगे स्पंद निवावे तुझेच जग जेटी अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती आहे स्वामी तव शक्ती सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती धर्माचरणे पावन व्हावे सदा असो सन्मती स्वामी सदा असो सन्मती सत्कर्माचा यज्ञ घडावा जिजवनि ही अष्टी सन्मार्गाने सदैव न्यावे घेऊनिमजाती स्वामी सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती लोभ करोनी नित्यर्थ जीवन करा स्वामी कृत्यर्थ जीवन करा पावन करुनी घ्यावे मजला तेजो जो मये भास्कर अल्पची भिक्षा घालून स्वामी न्यावे मज संगती स्वामी न्यावे मज संगती सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती पंच प्राण हे आतुर झाले करण्यात आरती स्वामी व आरती सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती सगुणरूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती ओम कर्पूरगौराव कौर्वतारं संसारसारं भुजगेंद्रारं सदा वसंतं हृदयारविंद नमामि राजा नमा योगीराज अक्कलकोट निवासी अनंतकोटी ब्रह्माडनायक श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय